राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सामाजिक न्याय विभागाचे प्रांताध्यक्ष पंडित कांबळे यांचा तथागत ग्रुपच्या वतीनं जाहीर सत्कार करण्यात आलाय. हा सत्कार वाशिम येथील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सामाजिक न्याय विभागाच्या वाशिमच्या पत्रकार भवनात अमरावती विभागीय संवाद बैठकीत संपन्न झालाय. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश सरचिटणीस तसेच तथागत ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष संदिप गवई यांनी पंडित कांबळे यांचा विशेष सत्कार केला. रिसोड तालुका अध्यक्षपदी संदीप राऊत यांची निवड करण्यात आली आहे. वाशिम येथील पत्रकार भवन येथे सामाजिक न्याय विभागाच्या विभागीय संवाद बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर रमेश चंदनशिव, वाशिम जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सामाजिक न्याय विभाग यांनी केलं. या ऐतिहासिक कार्यक्रमाचे अध्यक्ष बाबाराव पाटील खडसे, वाशिम जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष हे उपस्थित होते. यावेळी बैठकीत सामाजिक न्याय विभागाच्या अमरावती विभागीय बैठकीत उपस्थितांनी पक्षाच्या भविष्यातील कार्य योजनांवर चर्चा केली. तसेच आगामी काळात सामाजिक न्याय विभाग अधिक प्रभावीपणे कार्यरत राहील असा निर्धार व्यक्त केलाय. या कार्यक्रमाने वाशिम जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सामाजिक न्याय विभागाच्या संघटनात्मक बळकटीकरणाला चालना मिळाल्याचं स्पष्ट झालंय. कार्यप्रणाली, आगामी कार्यक्रम आणि संघटनात्मक बळकटीकरण यावर विस्तृत चर्चा करण्यात आली. विभागातील जिल्हाध्यक्ष, जिल्हा कार्याध्यक्ष, जिल्हा सरचिटणीस, तालुका अध्यक्ष आणि सामाजिक न्याय विभागाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी ब्युरो चीफ माधव खाबिया.